तालुक्यातील पाणी टंचाईचा प्रश्न अधिक बिकट होत असताना दिसून येतो. याच दृष्टीने महाराष्ट्र मीडियमच्या चमूने आज शहापूर भागामध्ये आढावा घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये असे आढळून आले की ग्रामपंचायत किंवा ग्रामपंचायत अधीनस्थ राजकीय अथवा अधिकारी हे पूर्णपणे दुर्लक्ष करीत असल्यामुळे या ठिकाणी पाणी पुरवठ्याचे कोणतेही नियोजन होण्याची शक्यता फार कमी आहे. ग्रामपंचायतकडे एक विहीर असून त्या विहिरीमध्ये साचलेला गाळ पाहता ती पूर्णपणे निरुपयोगी असून त्याची दुर्गंधी सगळीकडे पसरलेली आहे. शिवाय या ठिकाणी हातपंपही आहे, पण दुरुस्ती व देखभाल होत नसल्यामुळे ते हातपंपसुद्धा कुठवर नागरिकांची साथ देतील हा प्रश्न उपस्थित होतोय. याशिवाय एक दोन ठिकाणी विंधन विहिरीला त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात प्लास्टिकच्या टाक्या लावून पाण्याची व्यवस्था केलेली आहे, पण त्याही टाक्यांच्या तोट्या तुटलेल्या असून त्याची चाबी कोणाकडे मिळते हे 3 महिन्यापासून कोणालाही माहीत नसल्याचे कळते. याशिवाय आधी पाणी पुरवठ्याकरता एक विंधन विहीर होती, त्या विंधन विहिरीवरून पाणी पुरवठा होत होता, परंतु सद्यस्थितीत ती विंधन विहीर किंवा त्यातून पाणी खेचण्याकरता लागणारी मोटर पूर्णतः गायब असून त्या ठिकाणी त्या दृष्टीने कोणताही पर्याय उपलब्ध ग्रामपंचायतकडून झाले नसल्याचे दिसून येते. माहिती घेतली असता जाम ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या शहापूर भागासाठी एक टाकी व अर्थात जलकुंभ हा तयार करण्यात येत होता. त्यापैकी एक जलकुंभ जाम भागात जो आहे तो तयार होऊन 1 वर्षापेक्षा अधिक कालावधी झाला आहे, पण ती योजना कार्यान्वित होऊ शकलेली नाही. तसेच शहापूर भागातील पाण्याचा जलकुंभ हा निर्माणाधीन असून मागील 6 महिन्यापासून त्याचे काम पूर्णतः बंद पडलेले आहे. यावरच पाणी पुरवठा योजनेचा आराखडा असून त्यासाठी जलवाहिनीद्वारे काही नागरिकांच्या घरापर्यंत नळ जोडणी करण्यात आलेली आहे, पण त्याला पाणी नेमके येणार कधी असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित केला जात आहे. सोनखास परिसरात सुद्धा जलकुंभ तयार असून त्याचीही पाण्याची योजना जी आहे ती कार्यान्वित झालेली नाही. या भागातील पाणी टंचाईचा प्रश्न पाहता डिसेंबरपासून या ठिकाणी नागरिक हे खाजगी टँकरद्वारे स्वतःकडे पाणी बोलावतात. त्याकरता टँकर धारकाकडून एक ठराविक रक्कम आकारली जाते, परंतु सद्यस्थितीत पाणी टंचाईची स्थिती पाहता या ठिकाणी टँकर माफिया देखील सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि मनमानी पद्धतीने आकारणी करण्याची शक्यता वाढीला लागली आहे. ग्रामपंचायतकडे कुठलेही नियोजन नाही, त्यामुळेच हे टँकर माफिया अधिक सक्रिय होणार की काय, अशी भीती नागरिकांमध्ये निर्माण झालेली आहे. नागरिकांच्या सुविधांविषयी ग्रामपंचायत प्रणाली ही अजिबात लक्ष घालत नसल्यामुळे नागरिकांमध्ये पाणी टंचाईच्या अनुषंगाने तीव्र असंतोष पसरलेला दिसून येतो.